महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आमचे भाचे अतुल सिंह परदेशी यांची महाराष्ट्र मुंबई पत्रकार संघटना इलेक्ट्रिक मीडिया या प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल जुन्नर शहरातील नागरिक सत्काराच्या निमित्तानं उपस्थित असलेले या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, सत्कार मूर्ती अतुलभाई परदेशी, त्यांच्या मातोश्री आमच्या भगिनी वंदनाताई, त्यांचे बंधू दीपेश परदेशी. कार्यक्रमाला अधिक उशीर झाला असल्यामुळं उपस्थित असलेला आदरणीय सर्व व्यासपीठ, सर्व पत्रकार बंधू, समोर उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनी, मी आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. कार्यक्रमाला बराच उशीर झालेला आहे. अनेकांनी काही मान्यवर या ठिकाणी पुढील काम कार्यक्रमाला जाण्यासाठी त्यांनी आपल्या शुभेच्छा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि प्रत्येकाने शुभेच्छा देत असताना या परिवाराचा इतिहास या ठिकाणी ठेवलेला आहे. अतुल शेठ या ठिकाणी या परिवारामध्ये या आमच्या भगिनी वंदनाताईंनी आपल्या दोन्ही मुलांना घेऊन जुन्नर या ठिकाणी छत्रपतीच्या भूमीमध्ये आपण यावं हा निर्णय का घेतला तो मला माहीत नाही, परंतु निश्चितपणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत गेल्यानंतर आपल्या या दोन्ही मुलांना त्या ठिकाणी यश मिळेल हा कदाचित विचार त्यांच्या मनात आलेला असेल आणि म्हणून त्या जुन्नरच्या दिशेने आपल्या नातेवाईकांच्या माध्यमातून एक डुबते को तिनके का सहारा असं म्हटलं जातं, त्या नातेवाईकांचा सहारा घेऊन या ठिकाणी आले. सुरुवातीला त्यांनी मिळत ते काम, मिळत ते व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला. कुठल्याही आर्थिकची व्यवस्था नाही, भाड्याच्या खोलीमध्ये या ठिकाणी परदेशपुरामध्ये राहिले आणि त्या काळामध्ये त्यांनी जे जे काम समोर येईल ते ते काम करण्याचा प्रयत्न केला. मेघनाथजींनी या ठिकाणी सांगितलं की छत्तीस व्यवसाय अतुलजींनी केले, या दोन्ही भावांनी केले. खरं निश्चितपणे एखादी व्यक्ती ज्यावेळेस मोठी होते त्याच्या मागं कोणी ना कोणी कोणाचा हात असतो, त्याला कोणतरी गुरु असतो.
परंतु मी शोधलेला यांच्यातला जो गुरु आहे हा प्रथम यांचा गुरु यांची आई आहे आणि दुसरा गुरु जर कोणता असेल तर छत्तीस व्यवसाय मध्ये मिळालेला चढ उताराचा अनुभव, हा अनुभव यांचा दुसरा गुरु आहे. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये सगळ्यात मोठा गुरु हा अनुभव असतो. आणि हे सर्व अनुभव यांनी घेतले आणि निश्चितपणे आपण काय केलं पाहिजे. तर मग एक भाऊ राजकारणात उतरला आणि एक भाऊ पत्रकार परिषदेत पत्रकार त्या व्यवसायात उतरला आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने या जुन्नर शहरामध्ये तालुक्यामध्ये आपली ओळख निर्माण केली. स्वप्न पाहिले, परंतु स्वप्न त्यांचेच पूर्ण होतात की ज्यांना स्वप्न पूर्ण करण्याची जिद्द, प्रामाणिकपणा आणि मेहनत करण्याची तयारी आहे. आणि म्हणून कर्तृत्व सिद्ध करणारा हे दोन्ही बंधू आपल्या आईच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक ठिकाणी काम केलं आणि आईने सुद्धा या दोन्ही भावांना अत्यंत चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला. आणि म्हणून आज पत्रकार परिषदे पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना एक निर्भीडपणा हा पत्रकारितेमध्ये लागतो आणि तो निश्चितपणे अतुलजीच्या रक्तामध्ये डी एन ए मध्ये तो निर्भीडपणा होता. आणि त्या निर्भीडपणाच्या जोरावरती अतुलजी तालुक्यामध्ये एक पत्रकारच्या माध्यमातून परिचित झाले, जिल्ह्यात झाले, महाराष्ट्रात झाले. आणि काही काळानंतर अतुलजीने विचार केला असेल की छत्रपती शिवाजी महाराज इथं जन्माला आले, पण ते सातच वर्ष राहिले आणि सातव्या वर्षानंतर छत्रपतींनी सुद्धा इथून पुणे हा मार्ग अवलंबला आणि पुण्यात गेल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज हे जगत जेते झाले. त्याच पद्धतीने अतुलजी सुद्धा जुन्नरमध्ये काही दिवस त्यांनी काम केलं, परंतु त्यांनाही छत्रपतींचा तो इतिहास आठवला आणि ते सुद्धा इथून पुण्याच्या दिशेने गेले. आणि आज निश्चितपणे एक अभिमानास्पद सांगू शकतो आपण का छत्रपती शिवाजी महाराजांनी अटकेपार जो झेंडा लावला तर आजही आपण ते बोलतो अटकेपार झेंडा फडकवला, तसं अतुलजींनी आज आपला झेंडा महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदावरती आरूढ होऊन त्या ठिकाणी झेंडा फडकवला. हे निश्चितपणे एक राजपूत समाजाला आणि आपल्या जुन्नर तालुक्याला गौरवास्पद बाब आहे. मी अधिक तर बोलणार नाही, माझ्या नंतरही अजून बोलणार आहेत. सगळ्यांची वेळ जेवणाची झालेली आहे, त्यामुळे अधिक न बोलता या ठिकाणी अनेक राजपूत समाजाचे कार्यकर्ते उपस्थित आहेत. मी सर्व राजपूत समाजाच्या वतीनं, उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीनं अतुलजी आपल्याला आपल्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देत असताना निश्चितपणे या ठिकाणी एवढं सांगेल की आपल्या हातून अत्यंत चांगल्या पद्धतीने भविष्यामध्ये सुद्धा एक आवाज आपला आवाजच्या माध्यमातून व्हावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.